मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत विमर्शन रूपकथा, चंद्रसेन श्रीकर गोपकथा म्हणजे शिवरात्रीची व्रतकथा. ही कथा साक्षात शिवाची आहे. सहा वर्षाच्या मुलाला कसे शिव प्रसन्न झाले आणि कसे त्याने दगड गोटे शिवाला अर्पण केले. एक गोटा ठेवला आणि त्या गोट्यावर शिवलिंग समजून संपूर्ण दगड गोटे वाहिले. त्याच्याजवळ फूल नव्हतं, बेलपत्री नव्हती, तांदूळ नव्हतं, चंदन नव्हतं, पण त्या गोट्यावर सर्व गोटे ठेवत ठेवत तो शिव समजून सर्व सामग्री शिवाला अर्पण करत होत्या. पण दगड गोट्यांनी सुद्धा त्या पाच वर्षाच्या सहा वर्षाच्या मुलाला शिवशंकर भोळा साम सदाशिव भोळ्या भक्तीने प्रसन्न झाला आणि त्याला साक्षात दर्शन दिले. आणि त्या भोळ्या साम सदाशिवाने ते पाच सहा वर्षाच्या त्या छोट्या गोप बाळाला दर्शन देऊन त्याची झोपडीचे कसे सोन्याचे महल बनवून दिले. त्याची तर झोपडी होती, पण त्याने एका राजाची फक्त पूजा बघितली की हा पूजा कसा करत आहे हा राजा आणि कोणत्या मंत्राने जप करत आहे. त्याला साधना ध्यान मंत्र काहीच नव्हतं माहिती, पण तो फक्त मंदिरात त्याच्या आईसोबत गेला आणि त्या राजाची पूजा बघून घरी आला आणि एक गोटा घेतला. त्या गोटा शिव समजून संपूर्ण दगड गोटे अर्पण करत राहिला आणि ध्यान देऊन फक्त ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत राहिला. तरी पण भोळा साम सदाशिव त्या भोळी भक्ती बघून त्या श्रीकराला गोप बाळाला इतके आशीर्वाद दिले की साक्षात तिथे हनुमानजी आले, तेहतीस कोटी देवी देवता त्याला आशीर्वाद द्यायला आले. अशी ही शिवरात्रीची व्रतकथा अगदी छान आहे आणि जो कोणी ऐकेल त्याचे सात जन्माचे दुःख दारिद्र्य दूर होऊन. तर मित्रांनो, असे हे तेहतीस कोटी देवता त्या गोप बाळाला बघण्यासाठी पुष्पवृष्टी केली आणि आशीर्वाद पण दिले आणि साक्षात हनुमानजी सुद्धा त्या मुलाला आशीर्वाद देण्यासाठी आलेला होता. तर अशी ही छान कथा आहे शिवरात्रीची, सर्वांनी ऐका. तर आता आपण कथेला सुरुवात करते. आणि बऱ्याच काही तुमच्या गावांच्या खूप खूप गावांच्या कमेंट्स आल्या, धन्यवाद माझा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि माझे मनोबल वाढवण्यासाठी. तुमच्या खूप हजारो गावांच्या कमेंट्स आल्या, खूप छान छान गावांच्या कमेंट्स होत्या तुमच्या, वाचताना खूप आनंद येत होता. अशाच कमेंट्स करत राहा गावाच्या. कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुपवर दहा दहा जणांना बी शेअर केले तरी ते पुण्य तुम्हालाच मिळेल आणि कमेंट्स करायला विसरू नका. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. शिवरात्री व्रतकथा. हे शंकरा, उदारा, कर्पूरगौरा, हिमकन्येच्या मनोरूपी सरोवरातील राजहंसा, तुझे गुण वर्णन करावे तेवढे थोडे आहेत, अगम्य आहेत, तरीही सगळेजण तुझे गुणगान करीत असतात. तुझा आदी मध्य व अंत यांचा थांग लागत नाही. तूच सर्वांचा कारण व कर्ता आहेस. तू कोठे केव्हा प्रकट होशील हे ब्रह्मादिकांना सुद्धा कळत नाही. हा शंकर सर्व जगाचे विश्रामस्थान आहे, पण तो शुद्ध मनाच्या भक्ताजवळच राहतो. सूत शौनकादिकांना यासंबंधी एक कथा सांगत होते, तीच कथा मी तुम्हाला सांगत आहे.
पूर्वी किरात देशात विमर्शन नावाचा राजा होता. तो पराक्रमी होता, शूर होता. त्याने शत्रूचा पूर्णपणे नाश केला होता. पण तो हिंसक वृत्तीचा होता. तो नेहमी शिकारीला जात असे. तो मांसाहारी असून मद्यही पित असे. त्याने चारही वर्णांच्या स्त्रियांशी लग्न केले होते. तो कठोर व गैरव्र गैरप्रवृत्तीचा होता. पण त्याच्यात एक चांगला गुण होता, तो म्हणजे शिवभक्त होता. तो नेहमी यथासांग यथाविधी शिवपूजा करीत असे. त्याची एक जी पत्नी होती, कुमुदंती असे तिचे नाव होते एका पत्नीचे. ही गुणवती होती, चतुर होती. तिने असेच एकदा आपल्या पतीला विचारले, नाथ, एक विचारू का? तुम्ही शिवरात्रीचे व्रत करता, उपास करतात, नित्य करतात, स्वतः गीत गातात, शिवलीला अमृताच्या कथा मोठ्या आनंदाने वर्णन करतात, पण तुमच्या हातून असे कितीतरी दोष घडतात, त्याचे काय? तेव्हा विमर्शन राजा तिला आपल्या पूर्वजन्माची कथा सांगू लागला. राजा म्हणाला, पंपानगरीत गेला जन्म माझा कुत्र्याचा होता. योगायोगाने मी शिवरात्रीला माघ म्हणजेच माघ वद्य चतुर्थीला शंकराच्या मंदिरासमोर शिवपूजा बघित होता. बघतच मी उभा होता. तेवढ्यात राजाच्या सेवकाने मला येऊन काठीने मारले. तेव्हा मी पळालो. पळताना शंकराच्या मंदिराला प्रदक्षिणा घडली. पुन्हा थोड्या वेळाने काहीतरी खायला मिळेल या आशेने मी तेथे आलो. सेवकाने मला पुन्हा हटकले. तेव्हा मी पुन्हा एक फेरी मारली. पुन्हा मी मंदिरासमोर येऊन बसलो. तेव्हा सेवकाने रागाच्या भरात मला बाण मारले. मला उठताच येईना. पिंडीकडे बघत बघतच मी प्राण सोडला. राणी, त्या दिवशी माझ्याकडून शिवरात्रीचे उपवास, शिवदर्शन, प्रदक्षिणा व प्राणार्पण घडले शिवरात्रीच्या दिवसाचे. त्या पुण्याईने आता मला राजवैभव प्राप्त झाले आहे. जो कोणी शिवरात्रीचा उपवास करतो, उपवास नाही पण केला पण शिवरात्रीच्या दिवशी पार्थिव शिवलिंग करून रात्रभर घरात राहू दिली ती पार्थिव शिवलिंग आणि त्याला नैवेद्य अर्पण करतात, बेल फळ सर्व सामग्री अर्पण करतात आणि ती शिवलिंग संपूर्ण पूजा आरती व्रतकथा ऐकल्यानंतर, कापूर ऐकल्यानंतर अलगतच तिथल्या तिथं विसर्जन करून देता आणि मग दुसऱ्या दिवशी ती कोणत्याही पवित्र झाडात जर विसर्जन करतात तर रात्रभर मला त्यांच्या घरातच ठेवतात. तर त्यांच्या या शिवरात्रीच्या पुण्याईमुळे त्यांना राजवैभव प्राप्त होतो. जो कोणी अशी पूजा करेल, जो कोणी ही कथा ऐकेल त्याला राजवैभवाची प्राप्ती होईल. पण श्वानाचे पूर्वजन्माची काही वाईट गुण अजूनही गेले नाहीत, म्हणून माझ्याकडून अशी कृत्य घडत असतात. तर राजा म्हणाला, कु राणी म्हणाली, कुमुदंती म्हणाली, तुम्हाला तुमच्या पूर्वजन्माचे सर्व काही ज्ञान असेल तर मी कोण होते हे तुम्हाला माहीत असेल. तेव्हा राजा सांगू लागला, पूर्वजन्मी तू कपोती होतीस, तोंडात मांसाचा तुकडा घेऊन उडत होती.
ते बघून एक ससाना तुझ्या पाठी लागला. त्यावेळेस तू शिवमंदिराला तीन वेळा गिरट्या घातल्यास, पण त्या ससाण्याने तुला गाठलेच, त्याने तुला मारून टाकले. तेव्हा तू मंदिराच्या शिखरावरून पिंडीसमोर अंगणात पडली. त्या पुण्याईनेच आज तुला हे वैभव मिळाले. राणीला कुतूहल वाटले. ती म्हणाली, नाथ, तुम्ही तर सर्व ज्ञानी आहात, मग तुम्हाला भविष्याबद्दलही माहीत असले पाहिजे की आपल्या पुढच्या जन्मी कोण असू शकतो? पुढचा जो जन्म आहे कोण असू? आता जो पण जन्म आपल्याला होईल तर आपण कोण असू दोघंजण? राजा म्हणाला, हे रूपसुंदरी प्रिये, तू विचारतेस म्हणून मी तुला सांगतो, ऐक. पुढील जन्मी मी सिंधू देशाचा राजा असेन. तू जया नावाची राजकन्या होऊन माझी पत्नी होशील. त्या पुढील जन्मात मी सौराष्ट्र देशाचा राजा होईन. तू कलिंग राजाची कन्या होऊन जन्म घेशील आणि मलाच वरमाला घालशील. चौथ्या जन्मात मी गांधार देशाचा राजा होईन. तू मगध देशाची राजकन्या होशील आणि जन्म घेऊन माझी पत्नी होशील. त्यानंतर पाचव्या जन्मात तू अवंती नगरीचा राजा होईन मी आणि व तू दार्श राजाची कन्या होऊन जन्म घेऊन माझी भार्या होशील. कुमुदंती राणी सगळं आश्चर्याने ऐकत होती. राजा प्रेमाने पुढे सांगू लागला, मी सहाव्या जन्मात अनर्थ देशाचा राजा होईन. तू ययातीची गुणवती वंशजा होशील. तुझा व माझा जन्मात त्या जन्मात सुद्धा विवाह होईल. सातव्या जन्मात मी पांड्य राजा होईन. तू पद्य देशाची राजकन्या होशील. त्या जन्मात पण आपण पती पत्नीच हो. तुझे नाव वसुमती असेल. मी मोठा पराक्रमी शूर असेल. शंकराची माझ्यावर कृपादृष्टी असेल. मी शत्रूंचा नाश करेन. मी धर्मनिष्ठवान होईन. शिवमहिमा बाळवीन. शंकराची नेहमी भजन करेन. त्या जन्मात मी पुत्राला राज्य देऊन रानात तप करण्यासाठी निघून जाईन. तेथे मी अगस्त्य ऋषींना शरण जाऊन शैव पत्तीची दीक्षा घेईन. त्या जन्मात आपण दोघे शिवलोकात जाऊन रममाण होऊ. सूत शौनिकादिकांना म्हणाले. अशा प्रकारे विमर्शन राजा इतके जन्म घेईन शिवभक्ती रसात रमून आपल्या पत्नीसह कैलासास गेला. शिवभक्तीचा महिमा इतका प्रचंड आहे की त्याचे वर्णन खुद ब्रह्मदेवालाही करता येणार नाही आणि हिरण्यगर्भासह शक्य नाही. शिवगुणाचे कीर्तन ऐकून जो भावन विवश होत नाही, त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत नाही, अशा भक्तांचे जीवन व्यर्थ आहे. त्याचे विद्या, कर्म, सर्व धर्म काही व्यर्थ आहे. जन्माला येऊन शिवभक्तीचा महिमा जर पटला नाही, त्याची गोडी लागली नाही तर मनुष्य जन्म वाया गेला असे समजावे. याविषयी मी एक कथा सांगतो, ती ऐका. चंद्रसेनाची कथा आहे, गोपबाळाची कथा, श्रीकर गोपाची कथा आहे. उज्जैनी नगरात चंद्रसेन नावाचा राजा राज्य करीत होता. तो न्यायी होता. राजा नित्यनेमाने महाकालेश्वरवर ज्योतिर्लिंगांची सेवा करीत असे. त्याचा मणिभद्र नावाचा एक परम मित्र होता. असे मित्र मिळणे खरोखर भाग्यातच असावे लागते. चतुर व चरित्र संपन्न असे मित्र असावेत. सर्व ज्ञानी व दयाळू असा गुरु असावा. भाविक व उदार असे शिष्यगण असावेत. रूपसुंदर व पतिव्रता पत्नी असावी. भक्तिमार्ग व भाग्यवान पुत्र असावा.
व्युत्पन्न आणि सुरस असा वक्ता असावा. दिव्य हिरा परी सुडौल मोती हे जसे उत्तम असे ज्ञानी पिता असावा आणि तोच गुरु असणे हे त्रिभुवनात अपूर्व भाग्य होय. चंद्रसेनही मोठा भाग्यवान होता आणि त्याचा मित्र मणिभद्रही तेवढाच हुशार आणि ज्ञानी होता. दोघांचे एकमेकांवर प्रेम होते. संकटकाळी मोठ्या मायेने ते एकमेकांना आधार देत असत. एक दिवस त्याने चंद्रसेनाला एक मणी आणून दिला होता. तो मणी सूर्यासारखा चमकत असे आणि विशेष म्हणजे त्याच्या कोणत्याही धातूला स्पर्श झाला की त्याचे सोन्यात रूपांतर होत असे आणि रोगी त्या मणीला बघताक्षणी त्याचे रोग दूर होत असे. त्या देशात कोणी चोर तस्कर नव्हते, कोणीही अवर्षण, दुर्भिक्ष आणि दारिद्र्य नव्हते. जेव्हा राजा मणी गळ्यात घातल्याबरोबर एखाद्या इंद्रासारखा उठून दिसत असे, जेव्हा तो लढण्यासाठी रणांगणात उतरत असे तेव्हा त्याचा विजय ठरलेला होता. शत्रूही त्याचे मित्र होत असे. आयुष्य व आरोग्य या त्या मण्यांमुळे मिळत असे. त्यामुळे राजाचे ऐश्वर वाढले. तो शंकराचा भक्त असल्यामुळे जेवढा विवेकी आणि चतुर होता तेवढाच विरक्त, शांत, तपस्वी, ज्ञानी होता. जेव्हा इतर राजांना कळले तेव्हा त्यांच्या मनात इच्छा निर्माण झाली. त्यांनाही तो मणी हवा हवासा वाटू लागला. त्यामुळे ते चंद्रसेन राजाची स्पर्धा करू लागले, तर कोणी तर राजाला धमकीही देऊ लागले. पण राजा कशालाही घाबरता न घाबरता घाबरत नव्हता. शेवटी सर्व राजे एकत्रित आले आणि सैन्य गोळा करून त्यांनी उज्जैनी नगरीला वेढा दिला. आधी त्यांनी दूत पाठवले, मणी द्या नाहीतर युद्धाला तयार व्हा असे सांगितले. तेव्हा राजा मनात म्हणाला, एखादी मूल्यवान वस्तू जवळ बाळगणे म्हणजे संकटांना आमंत्रण देणे होय. अतिसौंदर्य, अतिश्रीमंती, अतिविद्वत्ता आणि अतिप्रीती आणि अतिभोग, अति अलंकार, अतिसद्गण सद्गुण अशा एक ना एक अनेक गोष्टी आहेत. त्या जास्त झाल्या की त्यातून विघ्न उत्पन्न होते. राजाच्या मनात आले, मी जर मणी देऊन टाकला तर माझ्यातला क्षत्रिय धर्माला कलंक लागेल. मन तर युद्ध करायला तयार होईना. म्हणून त्याने आता महाकालेश्वरास शरण जावे हा एकच मार्ग आहे. तोच दीनाचा रक्षण, जगाचा उद्धार करणारा, करुणाचा सागर, भक्तांचा रक्षण करणारा, हिमालय कन्या उमाईचा पती असून त्रिपुरांतक आहे, तोच हे संकट निवारण करेल असा विचार करून राजीने राजाने सर्व चिंता सोडून महाकालेश्वराच्या मंदिरात जाऊन त्याच्या पूजेस सुरुवात केली. बाहेर प्रधानांनी सैन्य जमवून शत्रूशी युद्ध सुरू केले. तोफाचा बडीमार नगर तटावरून शत्रुसेनावर होऊ लागला. चंद्रसेन मात्र आपल्या पूजेत मग्न होता. बाहेर युद्ध चालू होते. देवाद्वारी रणवाद्ये वाजवीत होते. राजा मात्र मनापासून शिवपूजनात दंग होता. काही नागरिक राजाचे पूजा कर्म पाहायला जमले. त्याच्या भाविकतेची आणि शौर्याची ते चर्चा करू लागले. त्यात एक सहा वर्षाचा गुराखी मुलगा आला होता. त्याने सगळी पूजा अगदी मन लावून पाहिली होती आणि मनात त्या त्याने सर्व पूजा मन लावून पाहिली. मनात पूजा घेऊन आईबरोबर घरी परत गेला. मुलाने केलेली शिवपूजा. त्या मुलाच्या घराशेजारीच एक मोकळी पडीक अशी झोपडी होती. तो झोपडीत राहत असे. तिथे तो गेला. पिंडीसारखाच एक पाषाण दगड घेऊन आला आणि त्याची त्याने स्थापना केली.
आपल्या मनाप्रमाणे जमेल तसे त्याने शिवपूजनास सुरुवात केली. त्याच्याजवळ पाषाणाशिवाय दुसरे काही नव्हते, फक्त दगड गोटे होते. सर्व विधीसाठी दगडच त्याने वाहिले. दग दगडावर एक पाषाणावरच सर्व दगड वाहिले. धूप दीप नैवेद्य सर्व काही दगडच होते, सर्व काही दगडच होते. त्याला मंत्र वगैरे काहीच माहिती नव्हते. ओले गवत आणि बिनवासाची फुले त्यांनी वाहिली आणि मंत्र पुष्पांजली म्हणून ओझळीत माती घेऊन वाहिली. शंकराचे ध्यान करत होता. आता डोळे मिटून ध्यानस्थ बसला होता. डोळ्यासमोर महाकालेश्वराची पिंडी आणून त्याने ध्यान करू लागला. जसा राजा महाकालेश्वराचे पिंडीचे ध्यान करत होता तसे या गोप बाळाने, पाच वर्षाच्या बाळाने तसेच ध्यान केले. घरात स्वयंपाक झाल्यावर आई त्याला हाक मारू लागली, पण तो इतका मग्न झाला होता की त्याला काहीच ऐकू येत नव्हते. आई घराबाहेर आले आणि बघितलं तर काय, आपला मुलगा ओसाड जागी दगड मांडून बसला आहे. ती आवाज देऊन आपल्या मुलात जागे करू लागली, पण तो जागचा काही हालत बी नव्हता, बघत बी नव्हता. ते बघून तिला खूप राग आला. त्याने त्याच्या पुढ्यातील दगडाची मांडणी उधळून टाकली. हात धरून त्याला आईने ओढीत नेले आणि रटारटा त्याला चांगले दोन चार रट्टे दिले. त्याने डोळे उघडून पाहिले तर शिवपूजा उद्ध्वस्त झाली होती. ते बघून त्याचा शोक अनावर झाला. त्याला खूप वाईट वाटले. तो आक्रोश करून बेशुद्ध पडला. थोड्या वेळाने तो शुद्धीवर आला आणि बडबडू लागला, माझी पूजा उधळली, आता मी प्राणत्याग करणार आहे. त्याची ही बडबड आईला व्यर्थ वाटली. ती घरात गेली. तिने आपले जेवण उरकले. ती गवतावर झोपून गेली, कारण ते झोपडीत राहत होते. इकडे मुलाचा डोळे बंद करून शंकराचा धावा सुरूच होता. त्या बालकाची शंकराला दया आली. शंकर त्याच्यावर प्रसन्न झाले आणि चमत्कार घडला काय, जिथे गवताची झोपडी होती तेथे रत्नखचित शिवमंदिर सोन्याचे दिसू लागले. त्याचे खांब हिऱ्याचे होते. अनेक रत्नांचा कळस झळकू लागला होता. शिवलिंग चंद्रापेक्षा सुद्धा तेजस्वी दिसू लागला होता. त्या मुलाने डोळे उघडून पाहिले, पाहताच राहिला. तो आनंदाने नाचू लागला. त्याने शुद्ध मनाने पूजाविधी आटपून पुष्पांजली वाहिली. शिवस्मरण करीत तो नाचू लागला. त्याची भक्ती पाहून शंकर खूप खूप प्रसन्न झाले. मुलाला म्हणाला, वत्सा, मी तुझ्यावर खूप प्रसन्न झाला आहे. वर माग, तुला काय पाहिजे? तेव्हा मुलगा म्हणाला, देवा, माझ्या आईने तुझी पूजा उद्ध्वस्त केली, तिला तू क्षमा कर आणि माझ्या आईला दर्शन दे. तथास्तु, शंकर म्हणाला. तेव्हा तो मुलगा आईला बोलावला, झोपडीत गेला आणि रत्नखचित राजवाड्यात रूपांतर झाले होते. आई दिव्य मंचकावर झोपली झोपली होती. तिचे रूप पालटले होते. आता ती सुंदर दिसत होती. तिने अंगावर अलंकार धारण केलेले होते. आई उठ ना, शंकर प्रसन्न झाले आहेत, तुला दर्शन देण्यासाठी थांबले आहेत. चल लवकर बाहेर, केवढे भव्य सुंदर देऊळ आहे, देवानेच निर्माण केले आहे, बघ तरी. आई उठून मुलाबरोबर बाहेर आली. मंदिर पाहून ती चकित झाली. मुलाच्या भक्तीने आईलाही शंकराचे दर्शन झाले. तिने मुलाला प्रेमाने जवळ घेतले. मगाशी आपण त्याची पूजा भंग केली याचे त्याला वाईट वाटू लागले. तिने लगेच महाकालेश्वराच्या मंदिरात जाऊन राजाला थोडक्यात घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. राजा लगेच तिकडे जाण्यासाठी निघाला. त्याच्या पाठोपाठ प्रजाही निघाली. ते रत्नखचित मंदिर पाहून राजा हरकून गेला.
त्याने मुलाचे पाय धरले. वाऱ्यासारखी सगळीकडे वार्ता पसरली. मुलामुळे आईचे दारिद्र्य दूर झाले. जो तो मुलाचे कौतुक करू लागला. नगराबाहेर सुद्धा शत्रुसेनेत ही बातमी पसरली. आपले वैर बाजूस ठेवून शत्रू राजांनी दूर पाठवले. निरोप पाठवला, राजा, तुझी व तुझ्या प्रजाजनाची शिवभक्ती अद्भुत आहे. आम्ही उगीचच तुझी बुद्धी धरली होती, दुष्ट बुद्धी धरली होती. आता आमचे मन पालटले आहे. आम्हाला युद्ध करायचे नाही आहे. आता आम्ही त्या भक्तश्रेष्ठाचे मुलाचे दर्शनासाठी येत आहोत. तुमच्या राज्यात प्रेमाने तुम्हाला भेटण्यासाठी येत आहोत. चंद्रसेन राजा हा निरोप कळताच त्याने प्रधानाला युद्ध थांबवायला सांगितले. सर्व राजांना पाचारण केले. त्यांना मिरवणुकीने ते नगरात घेऊन आले. अवंती म्हणजेच उज्जैनी नगरीची सुंदर रचना पाहून राजे आश्चर्य करू लागले. शिवमंदिरापुढे येऊन त्या सर्व राजांनी मंदिराला प्रणाम केला. मुलांसह वंदन केले. ते राजे म्हणू लागले, शंकर प्रसन्न जर झाला तर काहीही घडू शकेल. झोपडीचा राजवाडा होऊन जाईल. शत्रूचे मन पालटेल, तो मित्र होईल. सिद्धी घरी दासी होऊन राहतील. न मागता कामना पूर्त करतील. अंगणातले वृक्ष कल्पतरू होतील. मुका पंडित होईल आणि पांगळा वाऱ्याच्या दिशेने पळत सुटेल. मूढ मनुष्य चतुर्वक्ता होईल. रंक भिकारी मोठा भाग्यवान होईल. चिंतामणी रत्न सहजच हाती येते. कीर्ती त्रिभुवनात पसरेल. राजेही पाया पडू लागले. सहज खणावे तेथे खनिज सापडेल. वेदाचे अभ्यास न करताही वेदार्थ वेदार्थ मनात प्रकटेल. हाती सर्व कौशल्य येतील. उमा रमणाची कृपा झाली तर काही अशक्य नाही. राजा त्या कवळ्या गवळ्याच्या मुलाला म्हणाला, तू धन्य आहेस. नंदी नंदी ज्याचा वाहन आहे ते शंकर तुझ्यावर प्रसन्न झाला आहे. त्या दिवशी त्या शिवालयात फार मोठी यात्रा लोटली. त्यावर तेथे हनुमंत प्रकट झाला आणि देवी देवता संपूर्ण प्रकट झाले. तो वायुसूत, रामचरणीचा भ्रमर, अंजनी कुमार, सीतेच्या मनाला आनंद देणारा, लंका दहन करणारा, मदन विजयी, द्रोणाचल उपटून देणारा, लक्ष्मणाचा प्राण वाचवणारा, अर्जुनाच्या रथावर बसून त्याचे रक्षण करणारा मारुती, तो रुद्राचा अवतार तेथे प्रकट झाला. सर्व लोक, सर्व राजे त्याला वंदन करू लागले. हनुमंताने त्या बालकाला जवळ घेतले. त्याला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश दिला. त्याने न्यास, मातृका, ध्यान इत्यादी सर्व शिकवले. प्रदोष व सोमवार व्रत शिकवले. पुला मुलाच्या मस्तकावर हात ठेवला. त्यावेळी हनुमंताच्या प्रसादाने त्या मुलाला चौदा विद्या अवगत झाल्या आणि चौसष्ट कला अंगी आल्या. चौसष्ट कला फक्त गणपतीला अवगत आहे, तर चौसष्ट कला या श्रीकराला अवगत झाल्या. त्याचे नाव श्रीकर असे ठेवले. सर्व राजे जय जयकार करू लागले. देव देवांनी गगनातून पुष्पवर्षाव केला. हनुमंताने मुलाला सांगितलं, श्रीकरा, तुला सर्व आनंदाची सुखाची प्राप्ती होईल. जो कोणी हा अध्याय, ही कथा ऐकेल त्याला सुद्धा आनंदाची आणि सुखाची प्राप्ती होईल असे हनुमंताने सांगितले. तुझ्या कुळात तुझी आठवी पिढी पिढी जेव्हा येईल तेव्हा नंद नावाचा गोप जन्माला येईल. गोकुळात त्याचा पुत्र म्हणून विष्णू श्रीकृष्ण रूपाने मिठी मो मोठी अवतारीला करेल. तो कंस, शिशुपाल यांचा वध करेल. पांडवांच्याकडून कौरवांचा नाश घडवून आणेल. श्रीधराचे विष्णूंचे अवतार युगायुगात वारंवार होतील. तू धन्य आहेस असे सांगून त्या मुलाला उपदेश करून हनुमान अंतर्धान पावला. सर्व राजे चकित होऊन पाहताच राहिले आणि नंतर श्रीकराच्या नावाने राजांनी प्रचंड जय जयकार केला.
चंद्रसेनाने सर्व राजांना त्यानंतर वस्त्रे व भूषणे दिली. त्यांनी राजाच्या प्रेमाने निरोप घेतला. चंद्रसेन व श्रीकर या दोघांनी नित नंतर नित्य नियमाने सोमवार व प्रदोष व्रताचे आचरण केले. शिवरात्रीचे व्रत केले. याचकांना तो राजा दान देऊन तृप्त करीत असे. शिवलीला अमृत श्रवण करी. ते दोघे अतिशिवपदास पोहोचले. जो ज्यांनी ज्यांनी हा अध्याय ऐकला असेल त्याला कोणत्या फळाची प्राप्ती होईल? हा अध्याय पठण करणाऱ्याच भक्ताला संतती प्राप्ती होईल, संपत्ती प्राप्ती होईल, दीर्घ आयुष्याची प्राप्ती होईल, अखंड सौभाग्याची प्राप्ती होईल, मनातल्या सर्व इच्छा कामना त्याच्या त्वरित पूर्ण होतील. जो शिवभक्ती करेल त्याला विघ्न बाधा येणार नाही. जो कोणी ही कथा ऐकेल त्याच्यावर संकटे कधीच येणार नाही. हा शिवलीला अमृताचा ग्रंथ म्हणजे सूर्यच आहे. त्याच्या शब्दरूपी किरणांनी सज्जन मनरूपी कमले विकसित होतात. त्याचा सुवास सगळीकडे दरवळतो. जीव आणि शिव हे चक्रवाक पक्षाचे युगल एकत्र आहे. दुर्जनरूपी घुबडे नजरे आड होतात. शिवाची निंदा करणाऱ्या शिवाच्या प्रभावाने नरकात जावे लागते. हरी निंदा करणाऱ्या शंकर कुंभी पाकात नरकात घालतो. आणि हरिहरात भेद मानणे, त्या दोघांची निंदा करणे या पापाला यम महाभयंकर शिक्षा करतो. अशी शिक्षा की त्याला यातना आपल्याला न कळता जन्मोजन्मी भोगाव्या लागतात. हे ब्रह्मानंदा सद्गुरुया कैलासपती शिवशंकरा श्री शंकरा श्रीधर कवीला वरदान the less. तुझी लीला तूच वदवून घे. विस्तृत अशा स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडात श्री शिवलीलारूपी अमृतमय कथा ती सज्जनांनी नेहमी श्रवण करावी. हर साम सदा शिवाय नमो नमः. तर अशी ही शिवरात्रीची व्रतकथा होती मित्रांनो. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला ही शिवरात्रीची व्रतकथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझी ही कथा ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.